तू माझ्या आयुष्यातली पहिली महिला आहेस जिच्यावर मी प्रेम केलं. देवाजवळ हीच इच्छा की तू माझ्या आयुष्यातली शेवटची स्त्री असू दे. इतकं रोमॅन्टिक लिहिलंय Subhash Chandra Bose यांनी. वर्ष होतं 1934. Subhash Chandra Bose या महिलेच्या प्रेमामध्ये आकंठ बुडालेले होते. तिलाच त्यांनी इतक्या सुंदर ओळी लिहिलेल्या आहेत. इंग्रजांविरोधातील भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाबाबतचा इतिहास आठवताना एक नाव न विसरता घेतलं जातं आणि ते नाव म्हणजे Netaji Subhash Chandra Bose. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असा नारा देत देशप्रेमींसाठी स्वतःला झोकून दिलेल्या Netaji ंनी देशातील तरुणाईमध्ये देशप्रेमाची भावना अशी काही जागृत केली की पाहता पाहता संबंध तरुणाई एकाच ध्येयानं व्यापली. पण यासोबतच Subhash Chandra Bose यांची प्रेमकथा सुद्धा फार प्रसिद्ध आहे. आपल्या एका इंग्लिश टायपिस्टवर Netaji ंचं प्रेम जडलं. काय आहे ही Love Story जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. 1934 मध्ये Subhash Chandra Bose यांची प्रकृती बिघडली होती. ब्रिटिश सरकारनं त्यांना भारतातून निर्वासित केलेलं, म्हणूनच ते युरोपला गेले होते. त्यांना व्हिएन्नामध्ये राहायला सांगितलं होतं, म्हणजेच त्यांची बिघडलेली तब्येत परत सुधारेल. व्हिएन्ना येथे उपचार सुरू असताना त्यांनी युरोपमध्ये राहणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांना स्वातंत्र्याच्या लढ्यासाठी एकत्र करण्याचा निर्णय घेतला. यावेळी एका युरोपियन प्रकाशनाने त्यांना the Indian struggle हे पुस्तक लिहिण्याचं काम सोपवलं. हे पुस्तक लिहिण्यासाठी त्यांना टायपिंग बरोबरच इंग्रजी जाणणाऱ्या एका सहकार्याची गरज भासू लागली. बोस यांचे मित्र डॉक्टर माथुर यांनी त्यांना दोन लोकांचा संदर्भ दिला. या दोघांबद्दल मिळालेल्या माहितीच्या आधारे बोस यांनी त्यातल्या त्यात चांगल्या उमेदवाराला बोलावून घेतलं. या मुलाखती दरम्यान त्यांना हा उमेदवार काही खास वाटला नाही, त्यामुळे त्यांनी दुसऱ्या उमेदवाराला बोलवलं. ही दुसरी उमेदवार होती 23 वर्षांची एमिली शेंकल. या सुंदर ऑस्ट्रेलियन तरुणीला बोस यांनी नोकरी दिली. जून 1934 पासून एमिली यांनी बोस बाबूंकडे नोकरी करायला सुरुवात केली. 1934 मध्ये Subhash Chandra Bose 37 वर्षांचे होते. एमिलीला भेटण्यापूर्वी त्यांचं चित्त फक्त देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यावरच एकवटलेलं होतं. पण एमिलीने त्यांच्या आयुष्यामध्ये जे प्रेमाचं वादळ आणलं, ज्याची कल्पना Subhash Chandra Bose यांना आलीच नाही. एमिलीला भेटल्यानंतर सुभाष यांच्या आयुष्यामध्ये नाट्यमय बदल झाला. याआधी Subhash Chandra Bose यांना लग्नाच्या अनेक संधी चालून आल्या होत्या, पण त्यांनी त्यामध्ये कधीच रस दाखवला नाही. पण एमिलीच्या सौंदर्याची सुभाष बाबूंवर भुरळ पडली. प्रेमाची सुरुवात Subhash Chandra Bose यांच्याकडूनच झाली. 1934च्या मध्यापासून ते मार्च 1936 पर्यंत ऑस्ट्रिया आणि चेकोस्लोव्हाकिया मधल्या वास्तव्यादरम्यान त्यांचे संबंध आणखीनच फुलू लागले. 26 जानेवारी 1910 रोजी ऑस्ट्रियन कॅथलिक कुटुंबात जन्मलेल्या एमिलीच्या वडिलांना आपल्या मुलीने एका भारतीयांसाठी काम करावं हे अजिबात मान्य नव्हतं. पण जेव्हा Subhash Chandra Bose यांना ते भेटले तेव्हा ते त्यांच्या व्यक्तिमत्वाने प्रभावित झाले. सुभाष आणि एमिली यांनी सुरुवातीपासूनच हे मान्य केलं होतं की त्यांचं नातं हे खूप वेगळं आणि खूप कठीण असणार आहे. त्यांनी एकमेकांना जी पत्र लिहिली आहे त्यात वापरलेल्या नावांवरूनच हे स्पष्ट होतं. एमिली त्यांना मिस्टर बोस म्हणायच्या, तर बोस त्यांना मिस शेंकल किंवा पर्ल शेंकल म्हणायचे. पेंग्विन इंडियाने प्रकाशित केलेल्या पुस्तकामध्ये to women and to books हे एक प्रकरण आहे, ज्यामध्ये बोस आणि नेहरूंच्या पत्नींची त्यांच्या आयुष्यातली भूमिका अधोरेखित करण्यात आलेली आहे.
आपली ओळख लपवून देशाच्या स्वातंत्र्यासाठी युरोपीय देशांची मदत घेत इकडे तिकडे पळत असताना आपल्या प्रेम संबंधांबाबत अधिक सावध राहिलं पाहिजे हे सुभाष बाबूंना वाटत होतं. पण एमिली बद्दल त्यांच्या मनामध्ये कोणत्या भावना होत्या हे त्यांच्या एका पत्रातून आपल्याला समजतं. याला आपण Subhash Chandra Bose यांनी लिहिलेली प्रेमपत्र सुद्धा म्हणू शकतो. या पत्रामध्ये बोस यांनी लिहिलंय की भविष्यात काय होईल हे मला माहित नाही. मला माझं संपूर्ण आयुष्य तुरुंगात घालवावं लागू शकतं. मला गोळी लागू शकते किंवा मला फाशी सुद्धा दिली जाऊ शकते. मी तुम्हाला कधीही पाहू शकणार नाही. मी कदाचित पत्र सुद्धा लिहू शकणार नाही, पण माझ्यावर विश्वास ठेव. तू नेहमी माझ्या हृदयात, माझ्या विचारांमध्ये आणि माझ्या स्वप्नांमध्ये राहशील. जर आपण या आयुष्यात भेटलो नाही तर पुढच्या आयुष्यात मी नक्कीच तुझ्यासोबत असेल. या पत्राच्या शेवटी Subhash Chandra Bose यांनी लिहिलंय की माझं तुझ्यावर, तुझ्या आत्म्यावर प्रेम आहे. तू पहिली स्त्री आहेस जिच्यावर मी प्रेम केलं. पत्राच्या शेवटी सुभाष बाबूंनी हे पत्र नष्ट करण्याची विनंती सुद्धा केली होती, पण एमिली यांनी हे पत्र जपून ठेवलं. या पत्रावरूनच समजतं की Subhash Chandra Bose एमिली यांच्या प्रेमामध्ये अखंड बुडालेले होते. याबाबत Subhash Chandra Bose यांच्या जवळचे मित्र आणि राजकीय सहकारी ACN Nambiar यांनी सुगत बोस यांना सांगितलं होतं की सुभाष यांच्याकडे बऱ्याच कल्पना होत्या. भारताला स्वातंत्र्य मिळवून देणं या गोष्टीवर ते ठाम होते. त्यांचं मन कुठे भटकलं असेल तर ते या प्रसंगीच. एमिलीवर ते खूप प्रेम करायचे. त्यावेळची सुभाष बाबूंची मनस्थिती त्यांनी एमिलीला एप्रिल किंवा मे 1937 मध्ये पाठवलेल्या पत्रांवरून स्पष्ट होते. पत्रांमधून असंही स्पष्ट होतं की जेव्हा दोघेही पुढच्या वेळी भेटले तेव्हा सुभाष बाबू आणि एमिली यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. Subhash Chandra Bose यांचे भाचे कृष्ण बोस यांना एमिलीने या लग्नाविषयी सांगितलं होतं. 26 डिसेंबर 1937 रोजी त्यांनी त्यांच्या 27व्या वाढदिवसाचं निमित्त साधून ऑस्ट्रेलियातल्या बॅडगॅस्टँड या दोघांच्या आवडत्या ठिकाणी लग्न केलं. दोघांनीही आपलं लग्न गुपित ठेवण्याचा निर्णय घेतला. कृष्णा बोस यांच्या म्हणण्यानुसार एमिली यांनी लग्नाचा दिवस सांगण्याशिवाय दुसरी कोणतीही माहिती त्यांना दिली नव्हती. 1934 ते 1945 हा काळ पाहता ते केवळ 12 वर्षच एकत्र होते आणि त्यातही ते 3 वर्षांपेक्षा कमी काळ एकत्र राहू शकले. त्यांच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून 29 नोव्हेंबर 1942 रोजी एका मुलीचा जन्म झाला. तिचं नाव अनिता ठेवण्यात आलं. डिसेंबर 1942 मध्ये सुभाष बाबू आपल्या मुलीला पाहण्यासाठी व्हिएन्नामध्ये पोहोचले. त्यानंतर त्यांनी त्यांचे भाऊ शरदचंद्र बोस यांना बंगाली भाषेमध्ये लिहिलेल्या पत्रामध्ये आपल्या पत्नी आणि मुलीची माहिती दिली. यानंतर सुभाष बाबू मोहिमेवर निघून गेले आणि परत कधीच एमिली आणि अनिताकडे परत आले नाही. पण एमिलीने 1996 पर्यंत Subhash Chandra Bose यांच्या आठवणीमध्ये दिवस काढले. एका छोट्या टेलिग्राफ हाऊसमध्ये काम करून त्यांनी आपली मुलगी अनिता बोसला वाढवलं. ते एमिली आणि सुभाष बाबूंच्या प्रेमाचं एकमेव प्रतीक होतं. त्यापुढे जर्मनीच्या प्रसिद्ध अर्थतज्ञ सुद्धा बनल्या. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनल आता सबस्क्राईब करा.